येऊन येऊन येणार कोण? झाडाशिवाय हायच कोण? टिडिंग टिडिंग टिंग.
मुळांचे कुळ घेऊ,
कुळ घेऊ, कुळ घेऊ,
खोडांचे बळ होऊ.
बळ होऊ, बळ होऊ.
मुळांचे कुळ घेऊ, खोडांचे बळ होऊ, झाडांचे गुण घेऊ, झाडांचे गुण गाऊ, मुळांचे कुळ घे.
वाढदिवसानिमित्त आम्ही आज बीज संकलन केले आहे. सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सयाजी सरांसाठी बनवली आहे. ही राखी बनवताना आम्ही निसर्गातून मिळणाऱ्या विविध वस्तूंचा वापर केलेला आहे. सर, ही आमची राखी तुम्ही स्वीकार करावी. सयाजी शिंदे सर, आपणास आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रात झाडांना जीवनदान देणारे व वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून देणारे, त्यांच्यासाठी अतोनात प्रयत्न करणारे असे सयाजी शिंदे सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सन्माननीय सयाजी शिंदे सरांच्या वाढदिवसानिमित्त बालपण स्कूल देवराई इथल्या मुलांनी आज बीज संकलन केलेले आहे. तरी बालपण स्कूलच्या विद्यार्थ्यांकडून सयाजी शिंदे सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
योजनेमुळे बालपण स्कूल देवराई उभी राहिली. आम्ही सर्व विद्यार्थी व शिक्षक यांच्याकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस गोवंश सुधार योजना. या योजनेअंतर्गत देशातील आणि परदेशातून आयात केलेले उच्च दर्जाचे पशूंसाठी लागणारे सिमेन हे W W S America, V I King Denmark, A V S America तसेच एफ व एन डी डी बी अशा नामांकित कंपन्यांचे सिमेन आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. तरी सर्व राजहंस दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या गोठ्यातील जनावरांची वंशावळ ही उच्च दर्जाची बनवून जास्तीत जास्त दूध उत्पादन घ्यावे.
या योजनेचा लाभ घेण्यासाठी राजहंस दूध संघाच्या डॉक्टर अथवा राजहंस पशुसंवर्धन विभागाकडे संपर्क साधावा.